Kolhapur जिल्हा अॅमॅच्युअर बॉडी बिल्डर असोसिएशनच्या वतीनं 9 फेब्रुवारी रोजी कोल्हापुरात राज्यस्तरीय शरीर सौष्ठव स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. विविध गटात होणाऱ्या या स्पर्धेतील विजेत्या, उपविजेत्या स्पर्धकांचा स्वतंत्र संघ बनवून तो 15 आणि 16 फेब्रुवारी रोजी बँगलोरमध्ये होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेत पाठवणार आहे, अशी माहिती असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र मोरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. Kolhapur जिल्हा अॅमॅच्युअर बॉडी बिल्डर असोसिएशनतर्फे पत्रकार परिषद घेण्यात आली. असोसिएशनच्या वतीनं गेल्या वर्षभरात Kolhapur, सांगली, रत्नागिरी या जिल्ह्यांबरोबरच परराज्यातील जिल्ह्यातही शरीर सौष्ठव स्पर्धा घेतल्या आहेत. या सर्व स्पर्धांना चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं पाहून राज्यस्तरीय शरीर सौष्ठव स्पर्धेचं आयोजन करण्याचा निर्णय घेतल्याचं असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र मोरे यांनी सांगितलं. कसबा बावडा इथल्या भाजी मंडई चौकात 9 फेब्रुवारी रोजी विविध वजन गटातील शरीर सौष्ठव स्पर्धा होणार आहेत. त्यातील विजेत्यांना रोख रकमेची पारितोषिकं दिली जाणार आहेत. या स्पर्धेतील विजेता आणि उपविजेत्या स्पर्धकांचा महाराष्ट्र संघ बनवून तो 15 आणि 16 फेब्रुवारी रोजी बँगलोरमध्ये होणाऱ्या राष्ट्रीय स्तरावरील शरीर सौष्ठव स्पर्धेला पाठवला जाईल, असंही मोरे यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला राजू कवाळे, अरविंद भानुसे, नाना उल्पे, अमोल रांगोळे, गजानन हवालदार उपस्थित होते.